आजच्या भागामध्ये आपल्याला जोडाक्षरांच्या स्पेलिंग तयार करायला शिकायच्या आहेत. आतापर्यंतचा भाग झालेला तुम्हाला समजला का सगळ्यांना? हा? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम आणि आहा एक राहिला. आहाच्या स्पेलिंग म्हणजे विसर्गाचे नाव जास्त नसतातच. आणि अ आणि अ एक राहिले, ते आपण उद्याच्या भागामध्ये घेऊ. आज आपल्याला जोडाक्षरांच्या स्पेलिंग तयार करायला शिकायचे. जोडाक्षर कळते ना तुम्हाला? जोड म्हणजे दोन अक्षरे मिळून तयार झालेलं अक्षर. मग भरपूर नाव असते जोडाक्षरांचे. तुम्ही पाठीमागं मला सांगितले पण होते, पण आपल्याला इथं आज घ्यायचे म्हणून मागे घेतले नाहीत. आता आपल्या वर्गामध्ये पण बरेच नाव आहेत की जे जोड, त्याच्यामध्ये जोडाक्षर आहे. तर आज आपण सगळ्या जोडाक्षरांच्या स्पेलिंग शिकवणार आहे मी. सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायचं. वही पेन कोणी सुद्धा हातात घ्यायचा नाही. तर बघा, आज काय शिकायचे आपल्याला? जोडाक्षरे, जोडाक्षरयुक्त स्पेलिंग. सगळ्यांनी लक्ष द्या. मी कसं सांगते लक्ष द्यायचं. कोण बोलायला लागले?
नंदिनी.
नंदिनी. का ग?
अनन्या. अनन्या.
स्पेलिंग.
स्पेलिंग.
हा, तर आता आपण आपल्या आज वर्गातल्या मुला मुलींच्या आधी नाव घेऊ आपण जोडाक्षर असलेले. आणि नंतर मग आपण दुसरे घेऊ. मग बघा आता.
अनन्या.
बघा, अनन्याचं तिने स्वतःच पहिल्यांदा नाव सांगितलंय. अ, न आणि न्या. सगळे लक्ष द्या. अनन्या. थांबस अनन्या, स्पेलिंग नाही सांगायचं, मी समजून सांगते आधी. न्या कोणतं जोडाक्षर आहे इथं? न्या. कोणतं जोडाक्षर आहे? न्या. मग आता तुम्हाला हे साध्या अक्षरांचे, साध्या शब्दांचे स्पेलिंग तयार करता येऊ लागले मयूर, बरोबर आहे का? जर कोणाला येत नसेल तर इथे मी लिहिलंय, तिकडे बघून सांगायचं. आता न्या, न्या म्हणजे काय? न आणि या जोडून एक न्या नवीन अक्षर तयार झाले. न आणि या मिळून काय तयार झाले? न्या. तर आता बघा, अ चा काय रे? अ चा ए.
ये.
हा, ए एच कशाला? ए. न ला काय रे? हा, काय एन? न अक्षर आहे, कसलं आलंय? साधा अक्षर आले. तर साधा अक्षर आलं तर आपल्याला काय वापरायचंय? ए वापरायचंय. जर फक्त शेवटी साधा अक्षर आलं तर ए वापरायचं नाही. नियम विसरायचे नाहीत, शिकवलेले नियम विसरायचे नाहीत. जर पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा कधीही साधा अक्षर आलं तर त्याच्या पुढे कोणतं अक्षर वापरायचे? ए. मग न ए, न ला काना वेलांटी उकार काय आहे का? नाही. त्याला म्हणायचं साधा अक्षर, अकारांत अक्षर. तर न ला एन आणि त्या न मध्ये अ मिळवलेला असतो म्हणून त्याचा ए, अ ए एन ए, अ न झालं. आता बघा, आता न्या हे जोड अक्षर आहे.
तर काय करायचं? न हे पूर्ण अक्षर आहे का इथं?
9
नाही, म्हणून न चा फक्त काय लिहायचा? एन लिहायचा, तिथं ए वापरायचा नाही. जे जोडाक्षर आहे पहिलं त्याचा फक्त अक्षर वापरायचं, त्याच्यामध्ये ए वापरायचा नाही. मग न चा ए एन वापरला आणि याचा काय अनन्या?
Y
Y A. बघा अनन्याचं स्पेलिंग काय झालं मग? ANANYA. समजलं?
O Aradhya.
हा बघा आराध्या, बस खाली, बस खाली, मी समजून सांगायचं ना मला.
मी
हा इथे बघा आराध्या. आता बघा आचा काय? ए, आचा ए, लक्ष द्या.
A
राचा R A.
R
आता ध अर्ध आहे, ध पूर्ण आहे का?
D H Y D H Y Y.
म्हणून धचा काय येणार? फक्त DH. ध अर्ध आहे म्हणून धचा काय येणार?
D
सांगायची गडबड करू नका, मी समजून सांगायले तुम्हाला, समजून घ्यायचे आधी.
Samruddhi.
धचा काय रे? धचा ध अर्धच आहे म्हणून धचा फक्त DH लिहायचा, ए वापरायचा नाही.
नाही.
आणि वायचा हा आराध्या, वाय ए आराध्या.
आदित्य. समृद्धी. सोमेश्वर.
हा थांबा, आदित्य राहिलाय, बसा खाली.
समृद्धी.
अ पासून घेऊ आपण आदित्य.
आराध्या आदित्य.
हा बघा आदित्य, लक्ष द्या रे. बघा आचा ए, आचा काय रे? ए. डीचा DI, डीचा DI. आता त अर्धच आहे म्हणून तचा काय येणार? फक्त टी येणार, त्याला ए वापरायचा नाही. आता इकडे बघा, मी तुम्हाला मागं एकदा, हा छान बघा अनन्याच्या लक्षात आहे, अनन्याला नियम शिकव म्हणून तिला सगळ्यापेक्षा जास्त येते अनन्याला, ती शिकवलेलं लक्षात ठेवते.
वाय वाय येते मॅडम शेवटला.
एक इकडे बघा रे, जर शेवटी जोडाक्षर आलं तर शेवटी एकच आहे रे, साधा अक्षर आहे. मग आपल्या साधा अक्षराला काय नियम आहे?
ए
साधा अक्षर असेल तर ए वापरायचा नाही. पण इथं यश साधच आहे शेवटी, त्याला कान आहे का?
नाही.
तरी सुद्धा तिथं जर शेवटी जोडाक्षर आलं तर तिथं आपल्याला ए वापरायचा आहे. हे हा नियम लक्षात ठेवायचं. शेवटी जर जोडाक्षर आलं तर तला ए जोडले तर ह्या तला एचा काय लिहायचा? मी फक्त वाय ए नाही लिहायचा, वाय नाही लिहायचा, तर वाय ए असं लिहायचं.
आणि ए
मग आदित्यचं स्पेलिंग काय?
A D Y.
ADITYA. काही विद्यार्थ्यांना वाटेल आणखी पण बघा, बस खाली अनन्या. काही ज्यांचं लक्ष नसतंय ते विद्यार्थी काय करतात, शेवटी नुसतं वाय लिहून आणतात.
सोमे
ज्यांनी आता मी सांगताना व्यवस्थित लक्ष नाही दिलं ते काय करतात, शेवटी ए ला वापरत नाही. जोडाक्षर शेवटी जोडाक्षर आलं तर तिथं आपल्याला ए वापरायचं आहे.
पण कसं जोडाक्षर? एखाद्या अक्षराला जोडून य जर आला तेव्हा आपल्याला काय वापरायचंय? ये वापरायचं आहे. जोडाक्षर शेवटी साधं जोडाक्षर आलं तर आणि य असं जर आलं त्य, तर त्यावेळेस आपल्याला ये वापरायचा. हा नियम लक्षात ठेवायचा अनन्यासारखा. आदित्य. आता समृद्धी बघू आपण. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना आधी मराठीत लिहिता आलं पाहिजे आपल्याला व्यवस्थित. समृद्धी नाव कसं लिहायचं हे कळायला पाहिजे. समृद्धी नाव असं लिहायचं बघा, स काढायचा, म काढायचा, म च्या खाली हा एक र चा प्रकार आहे, वाटी असलेला असा खाली हा एक र चा प्रकार आहे. समृ ह्याच्यामध्ये र आणि उ लपलेला असतो. म मध्ये काय लपलाय? म आणि हे र आणि उ. समृ बघा, समृ रु र म्हणजे उकार पण आला की नाही, म्हणजे र आणि उ लपलाय त्याच्यामध्ये, ह्या उकार ह्याच्यामध्ये. पुन्हा धी कसं काढायचंय? आधी द लिहायचंय, मग द अर्धा काढता येत नाही म्हणून त्याचा काय करतो आपण? पाय मोडतो आणि त्याला ध पुढं धी लिहायचंय. समृद्धी, समृद्धी. मग ज्याचा उच्चार आधी ते अक्षर आधी आलं पाहिजे जोडाक्षर लिहिताना. बघा, सला सला काय S A, S A.
S
आता म म आधी लिहायचंय, म यम.
M R
हा, आता यम ए नाही लिहायचं इथं जर, हा, कारण म मध्ये आपल्याला हा र मिसळलाय, र आणि उ मिसळलाय.
M R M R M R M R U
हा बघा, बघा म्हणा समरू, समरू, आधी र पुन्हा उ आहे, ठीक आहे नाही? मग काय येणार? र चा आर येणार आणि उकाराचा बघा समरू. आता हे the, the कसं आहे रे? अर्ध आहे, द पूर्ण नाहीये म्हणून द चा फक्त काय येणार? डी येणार. आणि धी चा DHI, DHI. हे झालं समृद्धीचं स्पेलिंग. बघा, डबल डी आले, थांबा बसा. समृद्धी बघा, SAMRUDDHI. आता तरी तुला स्पेलिंग करता आलं पाहिजे.
Someshwar, Someshwar madam.
समृद्धी. हा,
Malhari, Renuka,
तुम्ही खाली गोंध रेणुका साधन आहे, त्याला कुठं जोड अक्षर आहे?
Malhari, Malhari.
हा बघा, मल्हारी. तर लक्ष द्या, मल्हारी. बघा, म म चा काय येणार आहे? M A. ल अर्ध आहे म्हणून ल चा काय येणार? फक्त एल येणार, त्याच्या पुढे ए वापरायचा नाही. हाचा HA आणि रीचा RI. बघा, मल्हारीचं स्पेलिंग काय? MALHARI. ल अर्धे म्हणून फक्त ल एल वापरायचा, ए वापरायचा नाही. हा सांग.
सृष्टी.
हा, सृष्टी. बघा, सृष्टी नाव मराठीत लिहिला आलं पाहिजे आधी, ते इंग्लिशमध्ये आपल्याला करता येते. आता बघा, इथल्यासारखंच मृ सारखं सचा एस आणि त्याच्यामध्ये काय लपलंय? र आणि उ लपलंय. मग श्रू, SRU श्रू.
R U.
श षटकोनाचा अर्ध आहे SH आणि वेलांटी TI, टीचा TI.
S H T I T I.
बघा, सृष्टीचं स्पेलिंग SRUSHTI.
Dnyaneshwar.
So Srushti.
Someshwar.
हा, सोमेश्वर, सोमेश्वर. बस खाली. हा बघा, सो, सोचा काय रे?
S O.
SO. सोचा SO.
S O.
मेचा हा SOME.
M E.
आता इथं पण श अर्ध आहे म्हणून हा बघा, श चा अर्धा आणि व चा VAR.
S H V. S H V. V A.
व चा लिहायचं ना, व च्या पुढे काहीच नाही म्हणून व चा VA आणि R. SOMESHVAR Someshwar. कळालं का? जोडाक्षराच्या स्पेलिंग तयार करायचं तुम्हाला कळालं का?
O.
जे अक्षर अर्ध आहे सुरुवातीचं त्याच्या पुढे ए वापरायचा नाही. आता परत बघा.
Archana.
आता रफाराचे घेऊ आपण काही स्पेलिंग. बघा, रफाराचे स्पेलिंग घेऊ, लक्ष द्या रे. बघा, हा सुद्धा रचा प्रकार आहे आणि हा रफार सुद्धा काय आहे? रचा प्रकार आहे. मग रफारामध्ये नियम कसा आहे रे? र कधी म्हणायचा? रफाराच्या आधी म्हणायचा आहे.
ब.
र कधी म्हणायचा आहे? रफाराच्या आधी म्हणायचा आहे. मग बघा, अ चा ए. बघा, म्हणा अर्चना शब्द म्हणा तुम्ही एकदा.
अर्चना.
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 र कुठं आला? अ झाल्यानंतर लगेच आला. रफाराच्या आधी र आला, मग त्या र चा आर लिहायचंय.
अर्चना.
बघा, अर हे जोडाक्षर आहे म्हणून फक्त आर लिहायचा, त्याच्या पुढे ए वापरायचा नाही.
C H Archana.
अर, THANA
N A.
Archana. कळलं का?
Aryan.
हे बोलू नका, हे समजून घ्या.
Aryan.
बघा, रफाराच्या आधी र म्हटलो म्हणून आपण त्या र चा आर लिहायचा आहे.
Aryan.
हा सांग Malhari, बस काय अडचण आहे तुझी?
Aryan. Dnyaneshwar. Aryan.
हा आर्यन. हा बघा,
A R Y
ARYA
N A
S R आहे ना, म्हणून आपण काय करायचंय? ए वापरायचंय तिथं. आर एन.
R N
ह्या र मध्ये ए वापरायचं नाही, पण ए मध्ये ए वापरायचं आहे.
N.
ARYAN, Aryan. हा
Rameshwar. Rudra.
Rudra.
Rameshwar.
ते पोटात रेषा असेल नंतर घेऊ आपण.
मी सांगू काय?
हा थांबा, आता आपण रफारात.
मी सांगते.
हा
ज्ञानेश्वर.
हो, लिहिते लिहिते.
Samarth.
समर्थ. हा, समर्थ. समोर बघा. बघा, एक तुझी अडचण आहे का? तुला काही समजत नाही का? का बोलत आहे तू? हे लांब सरकारी तुम्ही सरका इकडे, लांब लांब बसा. हा, बघा, समर्थ SA, मचा MA, समर इथं म्हण थच्या आधी म्हणलो र म्हणून RTH, समर्थ.
S M A R R A A.
आता माझं नाव घेऊ. काय नाव आहे रे माझं? हा, वर्षा. बऱ्याच जणांना वर्षाची स्पेलिंग येतच येत नाही. बघा, वचा काय आहे? VA. थांबा, व म्हणा. हा, वर इकडे बघा, रफार कुठे आहे? रफार कुठे आहे? शावर. शाच्या आधी र म्हणा. वर वर, बरोबर आहे. मग या र चा आर आणि SHA. बघा, VARSHA, Varsha. समजलं?
V
हा, काय सांगितलं? ज्ञानेश्वर. हा, इथे ज्ञानेश्वर घेऊ, गडबड करायला लागली अनन्या. ज्ञानेश्वर. बघा, ज्ञाला काय रे? ज्ञा DNYA, DNYA.
D N Y D N Y A
नेचा NE, शचा श अर्धा म्हणून SH आणि वचा WA किंवा VAR, Dnyaneshwar.
N E S H E V. Madam Rameshwar Rameshwar.
मग आता काय करू अनन्या? आता पोटात रेषा असलेल्या रचे घेऊ आपण. हा, मुलं.
Rudra Rudra Rudra
हा, रा मे श्वर.
Meshwar. Madam Prathamesh.
हा, प्रीती. प्रीती आहे की आपल्या वर्गात?
नाही की आलीच नाही की मॅडम.
प्रीती, लक्ष द्या. आली. हा, इकडे बघा.
मॅडम प्रथमेश Prathamesh.
हो, बस खाली. बघा, पीचा पचा पी. लक्ष द्या रे. पचा मयूर, Aaradhya खाली बस, व्यवस्थित मागे दिसते.
P P P P
बघा, पचा पी, pre pre. आता प मध्ये र मिळवलाय म्हणून त्या र चा आर. पहिली वेलांटी आहे म्हणून काय द्यायचं?
I
I. आणि टीचा पीचा TI, PRITI, Preeti.
T I. Priya Priya Priya.
हा, Pratiksha.
Pratiksha Pratiksha.
Pratiksha. हा, बघा, प्र PRA प्र, TTI आणि क्षाला काय तर KSHA, Pratiksha. बघा, प्रचा पी.
Kartik Kartik.
थांबा, समजून घे ना आधी.
Priya
प्र PRA, टीचा TI, KSHA, Pratiksha.
Priya Kanhaiya Priya Kartik Priya
आता हो, थांबा. आता थांबा ग.
Priya Rutuja Rutuja Kartik.
हो, थांबा. हा, Rutuja.
Rutuja. Kartik. Rutuja. Kartik.
आणि हे काय लावले? हा, रू चा सांगा.
मी सांगू का मॅडम?
R U रू T U
R U T U J J
T U J.
J Priya.
इकडे बघा, ए रू म्हणजे रू कसं तयार झाला रे? रू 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 आर आणि उ चा मिळून रू रू तयार झालाय. R U T U J A, Rutuja. आता बघा, कृष्णा आहे, कृष्णा आहे, कृष्णा एक समजून सांगते तुम्हाला, लक्ष द्या. कृष्णा.
Ashwamedh.
ए हा, क्रू. क्रू मध्ये काय काय झालंय मग सारखं सांगा. मृ सारखा की क मध्ये काय काय लपलाय? आर आणि र आणि उ लपलाय क्रू मध्ये.
R U
मग के चा कु, के चा क, हे क चा के, आर यू चा रू, क्रू.
S H S H Kru.
crew चा काय झाला? K R U crew.
S H S H N N A Krishna.
S H N A, Krishna. बघा, कृष्णाचं स्पेलिंग काय आहे? K R U S H N A, Krishna.
Priya. Kanhaiya.
थांबा, त्या दिवशी
Kanhaiya. Kanhaiya Kartik Priya.
थांबा, त्या दिवशी एक स्पेलिंग होतं रे ते, हे तुम्हाला समजून सांगितलं, आता आठवण गेली मला.
Kanhaiya.
कान्हा किंवा कन्हैया.
Kanhaiya.
Kanhaiya. बघा, कन्हैयाचं स्पेलिंग काय रे? थांबा, इकडचं मोडू कमी.
K लया ठेवलीत मॅडम.
कन्हैया. बघा, कन्हैया. आता क चा काय रे? के, के ए, क, क चा के ए, न अर्धे म्हणून न चा एन लिहायचा. हैचा काय झाला? एच ए आय आणि याचा वाय ए. बघा, कन्हैया, K A N H A I Y A. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचं लक्ष नाही फळ्याकड. येते का तुम्हाला सगळं?
हो.
कन्हैया. हा, सांग.
Madam Ashwini.
हा, अश्विनी. अश्विनी. हा, बघा, ए अ चा सांग ए. हा, श अर्धे म्हणून श चा S H, व चा व्ही आय, व्ही चा, हा, आणि व्ही चा बघा, ए अ चा ए, श अर्धे म्हणून श चा एस एच, व चा व्ही आणि वेलांटीचा आय आणि नीचा एन आय.
S S V N I N I.
हा
Rameshwar Kartik.
हा, कार्तिक.
आज आपल्याला सगळे स्पेलिंग घ्यायचे आहेत, कारण का जोडाक्षरांचे स्पेलिंग बरेच विद्यार्थी चुकतात. हा सांगा, काचा के ए, का गफाराच्या आधी र लिहायचे आपल्याला, म्हणून रचा काय लिहायचं आहे? र. आणि टीचा T I आणि
T I madam K Dhanashree Dhanashree.
K A R T I K Kartik. बघा हे सांगितलं ते हे मला आठवलं गेलं एखादं श्रचं नाव तुम्हाला हे श्रचं समजून सांगायचं तुम्ही. श्र कसा तयार होतो बघा, धचा DHA, धचा काय झाला रे?
D H A D H A.
DHA. नचा NA. आता हा जो श्र असतो, खाली बस, श्र कसा तयार झाला रे? श अधिक र मिळून श्र तयार झालाय. श अधिक नंदिनी, श कसा तयार झालाय?
अधिक र मिळून
श अधिक र मिळून श्र तयार झालाय, म्हणून ह्या श चा SH आणि र चा R आणि वेलांटीचा I.
Shrikant.
बघा धनश्रीचं स्पेलिंग
Shrikant.
DHANASHRA. हा Shrikant.
Shrikant.
हा बघा श्रीचा सांगा SHRI, SHRI Shri. काचा काय रे? KA आणि अनुस्वाराचा N आणि तचा क्रांत, श्रीकांत.
N
बघा श्रीचा SHR, काचा KA, अनुस्वाराचा N आणि वेलांटीचा T.
S H I K
बघा समजले का तुम्हाला जोड शब्द?
हो.
हा जोड अक्षरांचे स्पेलिंग कसे तयार करायचे समजले? हा मग करायला दिल्यावर करून दाखवताल?
एक दोन करून दाखवता.
तर काय करा, सगळ्यांनी लिहून घ्या आणि मग तुम्हाला मी करायला देते.